आजच्याला हे पाऊस झालेला आहे, म्हणजे अतिवृष्टी झालेली आहे, त्याच्यामुळे आपण आता हे खाली चिखलच आहे, पण आपला कापूस फुटलेला असल्यामुळे आपण आज याचा आलेलो कसं आपण करून. तर याच याच आपलं हे झाड बघा तुम्ही, आता हे झाड आपल्याला दिसलेलं आहे, याला आपल्याला म्हणजे दुवाड्या चांगलं दिसल्या म्हणून आपण याचा आज व्हिडिओ बनवून राहिलो. तर याच्यामध्ये बघा तुम्हाला वेगळं काय दिसेल, याच्यामध्ये आपण याच्या दुवाड्या मोजलेल्या आहेत, पण तरी आपण व्हिडिओमध्ये मोजून दाखवू, म्हणजे तुम्हाला बी काय कळेल का नेमकी याचं काय झालेलं आहे म्हणून. पॉज कर त्याला. हे बघा आता हे आपल्या या झाडाची साऱ्यात खालची फांदी इथून आपण सुरू करणार आहे मोजायला. तर आता हे सोडून द्या. हे बघा आता ही एक याची राहिलेली, आपण सडलेले घेतलेले नाही, तर ह्या एका फांदीला एकच बोंड आहे आपला शेवट राहिलेला. आता ही दुसरी, हिला पण एकच आहे बघा, दोन दोन झाल्या थोड्या. इकडं तीन, हे चार आणि हे पाच दिसते का, पाच झाले, सहा, सात आणि हे इकडं आठ, हे इथं नऊ, दहा, अकरा, बारा आणि हे शेवट तेरा. हिला बघा तेरा, चौदा, पंधरा झालं, पंधरा, पंधरा नंतर सोळा दिसतं की सोळा, सतरा आणि इथं एक शेवटला आहे वरती एक अठरा, बारीक आहे पण अठरा. त्याच्यानंतर वरती इथं ही मोठी एकोणीस आणि ही एक बारकी आहे पण आता ही मोडलेली एकोणीस झाली. त्याच्यानंतर ह्याच फांदीला वीस, एकवीस, एकवीस झाल्या, बावीस, तेवीस आणि ही चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, ही एकोणतीस, तीस, हां तीस झाल्या. नंतर एकतीस, बत्तीस आणि ही इकडे शेवट तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडतीस आणि एकोणचाळीस, ही बारीक आहे एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस आणि पंचेचाळीस, सेहेचाळीस आणि सत्तेचाळीस. पॉज कर त्याला. आणि इथं अठ्ठेचाळीस या कोपऱ्याला, हे आपल्याकडून या पाला असल्या असल्यामुळे आपल्याकडून सुटलेली. तर आता जाऊ दे अठ्ठेचाळीस असो किंवा आता आम्ही पन्नासमध्ये आपल्याकडून तफावत झाल्यामुळे बरोबर मोजता नाही आलेल्या, तर आम्ही मोजल्या त्यावेळेस पन्नास भरल्या त्या. आणि त्याच्यामध्ये इकडे दाखवणार व्हिडिओ, हां पॉज करायला लागला.
तर याच्यामध्ये आपण आता खाली जे तुम्ही बघितले आहेत एका एका फांदीला आपण दोन दोन, परत त्याच्यानंतर दोन तीन झाडा फांदीच्या आपण दोन तीन दोन तीन आपण सोडून दिलेल्या आहेत, त्या फुटलेल्या सडलेल्या ते आपण धरले नाही. पण याच्यामध्ये आपण बघा तुम्ही याच्यामध्ये आपल्याला सरासरी एकोणपन्नास किंवा अठ्ठेचाळीस किंवा पन्नास याच्यामध्ये आपल्याला राहिलेल्या जे दोड्यात आपल्या बिगर साडलेल्या हे दिसू राहिल्या. मला एवढ्या व्हिडिओमध्ये एवढंच सांगायचं होतं का हे असे झाडं आपल्या वावरात कमी आहेत, म्हणजे काय लय लय आहेत असं नाही, साऱ्या झाडाला असं काही नाही, हे थोडेफार झाडं असते ना दिसलं आपलं म्हणून याचा आपण व्हिडिओ बनवलो. तुम्ही बघा मी तुम्हाला सांगितलं होतं ना आपल्या झाडाच्या झाडामधून आपला किती अपेक्षा आहे दोडीची, फक्त तीस एकतीस तीस अठ्ठावीस काही का असं. आता अतिवृष्टी झाल्यामुळे नुकसान भरपूर लोकांत झालेले आहे, त्यात आपलं पण झालेलं आहे, त्याच्यामुळे असं आपण धरून चाललेलो आहे का जे काही येणं आपल्या पदरात ते आपण घेणार आहेत. तर त्याच्यामध्ये मला असं झाड दिसलं म्हणून आपण व्हिडिओ आपण बनवलो. त्याच्यामध्ये आपल्याला अठ्ठेचाळीस ते एकोणपन्नासच्या दोड्या आपल्याला दिसलेल्या आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला एक दाखवतो आणखी जवळ घ्या कॅमेरा, त्याच्यामधून तुम्हाला एक वेगळं दिसन. इथं बघा तुम्ही, इथं ही जे आपल्याला मला वेगळं दिसू राहिलं, ही जी दोडी आहे ही फांदीला नाही आहे, डायरेक्ट खोडाला आहे. आता हे कशामुळे आहे काय माहिती मला सांगता नाही यायचं. आणि त्याच्यानंतर इथं पण तेच बघा, या झाडाला वरती बघा इथं इथं एक फळफांदी, ओके फळफांदी फळफांदी शेजारीच परत खाली जसं आलं का तसंच इथं पण एक दोडी बघा. आणि त्याच्यानंतर तुम्हाला इथं खाली बघा का इथं जी फळफांदी आहे हिच्या फळफांदी शेजारी जाते गळफांदी म्हणायला लागणार आपल्याला. ही गळफांदी आल्यावर ही बघा किती खाली फांद्यात, एक दोन तीन चार पाच आणि सहा नंबरला खाली पण एक आहे. पण ही सहा नंबरची बघा इथं गळफांदी आल्यावर ही उपफांदी आपण धरली आता. ही फळफांदीपासून उपफांदी म्हणून आपण हिची सध्या हे बोलवलं आपण हिला. आणि त्याच्या खाली बघा इथं पण इथं बी एक फळफांदी, ही झाड पा झाडा बघा आता ही बी एक आपण याला उपफांदी म्हणून हिला बी आपण दोन तीन दो हिच्या आपण दोड्या सोडायला वाटतं मला आता. हा हिच्या बघा तुम्ही, हिच्या एक दोन आणि हिला पण तीन, हिला हिच्या तीन आपण सोडायला. तर ते मला तेच व्हिडिओमध्ये गफलत झाली होती का आम्ही मोजताना एकावन्न एकावन्न किंवा पन्नास मोजल्या आणि व्हिडिओमध्ये ही फळ ही आपला मोजायला जमली नाही. तर हिला बघा हिला तीन आहेत आणि आपल्या झालेल्या किती सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीस, तर आपल्या पन्नास झाल्या. म्हणजे एवढंच मला सांगायचं परत राहून राहून का हिला आपल्याला झाडापासून आपल्या अपेक्षा आहे फक्त लय झालं तर तीस दोड्याची आणि हिला भरू राहिला पन्नास. तर एकदा पॉज कर. आजचा व्हिडिओ म्हणजे मोठा झालेला आहे, जाऊ द्या होऊ द्या आता. तर एवढंच आहे का आता आपल्याला ही अशी झाडं जर जास्त असती तर आपलं उत्पन्न पण चांगलं झालं असतं. पण एवढे झाडं आपल्याकडे असे काही नाही, उगं थोडेफार झाडं तसे का ज्याला दोड्या बी चांगले आहेत. आता ते वाहनामध्ये बदल असू शकतो, कारण की हे वाहन थोडंसं वेगळं आहे, नवीन लावलेलं आपल्याचा अनुभव नाही आहे. आणि हे आपण ह्या भागात हेच वाहन आहे आणि हिरवं वाहन आहे. आपण जे व्हिडिओ सांगितले का मागचे टाकलेले का त्याच्यामध्ये हिरवं वाहन आहे, दुसरीकडे ती त्याला पाला कमी तर त्याच्या दोड्या बी ब बऱ्या आहेत, पण एवढ्या दोड्याने त्याला भरत, याच्या मापात दोड्या आहेत, त्याच्या मापात दोड्यात याच्या याच्या दोड्या जशी बऱ्या आहेत. तर याच्यामध्ये आता आपण व्हिडिओ बंद करू.
तर याच्यात आपण तुम्ही लक्षात ठेवा आता, त्याच्या आपण जे सध्याच्या दोड्या आहेत ते आपण तुम्हाला मोजून दाखवलेले आहेत पन्नास. आता काही लोक कमेंट करतील का तुम्ही बरोबर नाही मोजल्या, पण आता आपण जेवढं होते तेवढं आपण प्रयत्न करून मोजलेले आहेत. त्याच्या आपल्या सरासरी आजच्याला मला याच्यात पन्नास जोड्याच्या दिसू राहिल्या एका झाडाला, आणि सडलेल्या जोड्या चार ते पाच जोड्या सध्या सध्या आपण या तुम्हाला दाखवून दिलेल्या आहेत, ते आपण धरलेलं नाही हिशोबात. त्याच्या पन्नास आणि आपला अपेक्षा आहे तीस जोड्याची, तर आपला चांगलीच गोष्ट आहे पन्नास भेटल्या ते साऱ्या झाडाला तर नाही येत, ही परत सांगतो मी. तर आपल्या याच्यात व्हिडिओ आपण बंद करू आता.